जय हनुमान मित्र मंडळ हनुमान चाळ मानखुर्द येथील श्री हनुमान मंदिराचे उद्घाटन लोकार्पण सोहळा. जय हनुमान मित्र मंडळ हनुमान चाळ सोनापूर मानखुर्द येथील श्री हनुमान मंदिराचे उद्घाटन लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. हे उद्घाटन शिवसेना सचिव विनायकजी राऊत साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुरेश पाटील, प्रमोद शिंदे, प्रज्ञा सपकाळ, पद्मावती शिंदे, राजोल पाटील, समीक्षा सक्रे, प्रवीणा मोरजकर, नीलम डोळस, कुबल साहेब, संजय चव्हाण, रोहिदास ढेरंगे, तात्या सारंग, हेमंत साळवी, अख्तर शेख, रघुनाथ शिंदे, किशन जाधव, गणेश भावळ, सुफी मोहम्मद, उमाजी साळवी, गुफरान चाचू, सतीश काळगावकर, हर्षल उस्तुरे, एकनाथ खराडे, अर्जुन शिंदे, शंकर इंगळे, अरुण जगताप उपस्थित होते. श्री हनुमान मंदिराचे संपूर्ण काम समाजसेवक, निष्ठावंत शिवसैनिक, मंदिर म्यान सिद्धार्थ उस्तुरे यांच्या सौजन्याने करण्यात आले.
आमचे शिवसेनेचे इथले विधानसभा मतदारसंघ प्रमुख सिद्धार्थ उत्तुरे यांच्या भक्तीतून आज हनुमंताचं मंदिराचं मंदिर उभं राहिलं आणि ते आज लोकांच्या प्रती अर्पण झालेलं आहे. खूप आनंद झाला. यापूर्वी बऱ्याच जणांनी आश्वासनं दिली होती, पण ज्यांनी आश्वासन दिले ते गद्दार झाले. पण सिद्धार्थसारखा एक स्वामीनिष्ठ आणि एकनिष्ठ शिवसैनिक, त्यांनी ते भक्तांना हे हनुमंताचं मंदिर उभं करून दिलेलं आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे. हीच वृत्ती प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. जे पैशासाठी हपापलेले होते ते गद्दार झाले आणि जे निष्ठेने चालतात ते सिद्धार्थसारखे काम करतायत.